pakode तर सगळेच बनवतात, पण आज आपण बनवणार आहोत एकदम सोपे असे पनीर pakode. पनीर सगळ्यांनाच आवडतं, तर हे pakode तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. बरेचदा मधल्या वेळेला खूप भूक लागते आणि मुलांना काहीतरी आपल्याला करून द्यायचं असतं, तर आज आपण अशीच एक वेगळ्या प्रकारची भजी बघणार आहोत, म्हणजेच pakode बघणार आहोत. तर ते आहेत पनीर pakode. हे pakode तुम्ही एरवी कधीही ट्राय करू शकता, एकदम सोपे आहेत, फार काही साहित्य लागत नाही. जशी आपली साधी भजी आपण करतो अगदी त्याच पद्धतीने आपण इथे बनवणार आहोत. खूप मस्त लागतात, झटपट होतात. कोणी पाहुणे येणार असतील तर तुम्ही आयत्या वेळेला सुद्धा हे नक्कीच करू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा जर एखादी बर्थडे पार्टी असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा स्नॅक नक्कीच ट्राय करू शकता. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. थंबनेलवरून तर समजलंच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण पनीर पकोडा बनवणार आहोत. खूप मस्त लागतो, झटपट होतो, अगदी सोपी रेसिपी आहे, अजिबात कठीण नाहीये. पनीर पकोडा म्हणजेच पनीरची भजी. मुलांना तर पनीर आवडतं आणि असा जर पकोडा तुम्ही त्यांना दिलात तर नक्कीच आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच जण आवडीने खातात. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम इथे पनीर घेतलेलं आहे. शक्यतो फ्रोझन पनीर घेऊ नका, ताजं फ्रेश पनीर घ्या. तर आता आपण ह्याचे पीसेस करून घेऊया. तर आता मी ह्याचे पातळ असे स्लायसेस करणार आहे. तुम्हाला तुकडे हवे असतील चौकोनी तर तुम्ही तसं पण करू शकता, आपल्या आवडीवर आहे. तर मी इथे अशा पातळ स्लाइस करते, हे बघा अशा प्रकारे. एकदम ताजं पनीर असेल तर pakode खूप छान लागतात. हे बघा अशा प्रकारे मी इथे असे आयताकृती याचे तुकडे तयार करून घेतले. तुम्हाला अजून ह्याच्यामध्ये दोन भाग करायचे असतील तर तुम्ही नक्कीच करू शकता, पण मी इथे असे आयताकृती तुकडे ठेवलेले आहेत. आता आपल्याला बनवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार करायचं आहे. तर इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आपण घेणार आहोत एक कप बेसन. जशी क्वांटिटी असेल आपली पनीरची त्यानुसार आपल्याला इथे बेसन घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे एक टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हिंग. हिंग घातल्यामुळे काय होतं, आपल्याला pakode म्हणजेच भजी ही अजिबात बा-, बाधत नाहीत, कारण आपण बेसन वापरलेलं असतं. एक टीस्पून ओवा. आपल्याला ओवा हा असा हातावर घ्यायचा आहे आणि चांगला असा चोळून घ्यायचा आहे आणि हा यामध्ये घालायचा आहे. ह्याने भजीला खूप छान चव येते, आपले pakode खूप मस्त होतात आणि अजिबात बेसनचा त्रास होत नाही. यानंतर आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ, दोन टेबलस्पून तांदूळाचं पीठ. याने भजी आपली म्हणजेच pakode छान कुरकुरीत होतील. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा टीस्पून सोडा, बेकिंग सोडा. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, सोडा नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण मी इथे जस्ट भजी फुलण्यासाठी अशी घालते, किंवा नसेल घालायचा तर नाही घातलं तरी चालेल. सोडा न घालता सुद्धा भजी चांगली फुगतात. आता आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी थोडं थोडं पाणी घालणार आहे. मी इथे एक छोटा ग्लास हा पाणी घेतलाय, पण हळूहळू आपल्याला घालायचं आहे. अगदी आपल्याला भरपूर पण पातळ करायचं नाही आहे मिश्रण. अगदी पातळ झालं तर भजी चांगली फुलत नाहीत. थोडं थोडं मी इथे पाणी घालणार आहे. एकीकडे मी तेलसुद्धा चांगलं तापत ठेवलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिश्रण अजून थोडंसं घट्ट आहे. इथे मी हे छोटा ग्लास पाणी घेतलं होतं, हे मला पूर्ण पाणी लागलंय. अजून आपल्याला थोडंसं पाणी घालायला लागणार आहे, तर इथे मी थोडंसं पाणी घालते अजून, साधारणतः दोन टेबलस्पून. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही धने जिरे पावडरसुद्धा घालू शकता किंवा कसुरी मेथीसुद्धा घालू शकता. अजून सुद्धा थोडंसं घट्ट आहे पीठ, त्यामुळे अजून मी इथे दोन टेबलस्पून पाणी घातलंय. हे बघा, आता परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. यापेक्षा आपल्याला पातळ पण करायचं नाहीये, नाहीतर मग भजी आपली चांगली फुलणार पण नाही. परफेक्ट झालेलं आहे. मिश्रण झाल्यावरती आपण चव घेऊन बघायची, जर मीठ कुठे कमी असेल तर आपल्याला घालता येतं, किंवा काही अजून कमी असेल तर तुम्ही घालू शकता. हे बघा, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आपल्याला एवढंच पातळ करायचं आहे, यापेक्षा पातळ करायचं नाहीये. तर आता आपलं इथे मिश्रण रेडी आहे. यामध्ये आता आपण हे जे पनीरचे पीसेस आहेत हे यामध्ये घालणार आहोत. आपण हे छान असे घोळवून घ्यायचे व्यवस्थित. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्या अर्धे सुद्धा अजून करू शकता. मी इथे आयताकृती ठेवलेत. आपले एक घोळवून झालेले आहेत. आपण आता तेल तापलंय का बघूया. आपलं इथे तेल तापलंय का आपण चेक करूया. थोडंसं बेसन घालायचंय. हे बघा, हे वरती आलं म्हणजे आपलं तेल हे परफेक्ट तापलेलं आहे. आता आपल्याला भजी घालायला सुरुवात करायची आहे. हे बघा, व्यवस्थित असे छान घोळवून घ्यायचे. हळूहळू घाला, कारण पनीर एकदम नाजूक असतं. माझी कढई थोडी लहान असल्यामुळे मी इथे दोनच घातलेत. यावरती एक सेकंद झालं की तेल उडवायचं असं, म्हणजे वरून सुद्धा छान तळली जातात. हलक्या हाताने याला पलटवायचंय.
तेल आपलं छान तापलेलं आहे, त्यामुळे आपली भजी सुद्धा व्यवस्थित होत आहेत. तर पनीर घालताना एकदम काळजी घ्यायची, पनीर हे पटकन तुटू शकतं पण एकदम नाजूक असतं ते. हलक्या हाताने यावर तेल उडवायचंय. हे बघा, आपली भजी चांगली झालेली आहे. एकदा पुन्हा पलटून घेऊया. आपले पनीरचे pakode झालेले आहेत, आपण काढूया. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते काय मस्त झालेत, एकदम छान फुलले पण आहेत, एकदम छान झालेत, अजिबात तेल नाही दिसत आहे कुठेही. तर आता आपण हे डिशमध्ये काढून घेतले. ते बघा मस्त रंग आलाय. आता आपण असे दुसरे करूया. अलगदपणे टाकायचे. एक मिनिट झालं की यावर पुन्हा तेल उडवायचंय. लगेच याला पलटवायचं नाही, नाहीतर काय होतं ते तेलकट होतात आणि खाली चिकटतात. आपण याला आता पलटून घेऊया. पुन्हा एकदा हलक्या हाताने पलटवून घ्यायचंय. आता आपण हे काढून घेऊया. काय मस्त झालेत, रंग सुद्धा खूप छान आलाय, एकदम परफेक्ट टेक्स्चर आहे. तर आता आपण हे डिशमध्ये काढून घेऊया. हे बघा मस्त झालेत. असेच मी आता बाकीचे पण करून घेते. हे बघा आपल्या इथे मस्त असे पनीर pakode तयार झालेत. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा काय मस्त झालेत, रंग सुद्धा एकदम छान आलाय, अगदी बाहेर मिळतात तसेच आपले इथे झालेले आहेत. खूप मस्त होतात, एकदम झटपट होतात. तुम्ही हे मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा पार्टी असेल तर तुम्ही पार्टीसाठी, बर्थडे पार्टी सुद्धा, बर्थडे पार्टीसाठी सुद्धा हा स्नॅक नक्की नक्कीच करू शकता. कोणी गेस्ट येणार असतील तर मधल्या वेळेला तुम्ही स्नॅक म्हणून हे नक्कीच बनवू शकता. खूप मस्त लागतात, एकदम टेस्टी लागतात. खरंच हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही बनवलेले पनीर pakode कसे झालेत हेही सांगा, किंवा तुम्ही कुठल्या पद्धतीने पनीर pakode बनवता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर मी तुम्हाला एक पकोडा जवळून दाखवते. हे बघा, हे बघा किती कुरकुरीत झालंय. बघताय तुम्ही किती छान कुरकुरीत झालंय. आता आपण हा एक कापून बघूया. आपण हा इथे पकोडा एक कट करून बघूया. हे बघा किती मस्त झालंय, एकदम आतून सुद्धा खूप छान झालंय. बघा मस्त शिजला पण आहे, छान व्यवस्थित तळला गेलाय.
तर हे pakode खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आपले इथे पनीर pakode हे तयार झालेले आहेत. इथे मी जे दोनशे पन्नास ग्रॅम पनीर घेतलं होतं त्यामध्ये माझे आठ पनीर pakode तयार झालेत, कारण मी इथे मोठे पीस केलेत. तुम्हाला ह्याच्या पण अर्धे करायचे असतील तर तुम्ही करू शकता, तर तुमचे जास्त बसतील. तर आपले इथे पनीर pakode हे तयार झालेले आहेत. हे पनीर pakode तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता किंवा नुसते सुद्धा खाऊ शकता. मी इथे पुदिन्याची चटणी बनवले, शिवाय सॉस देखील आहे. मी दोन्ही सोबत हे खाणार आहे. तुम्हाला पुदिन्याच्या चटणीची रेसिपी हवी असेल तर मी इथे चाटच्या चटण्यांची रेसिपीची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्कीच बघा. त्यामध्ये आपल्या सगळ्या चटण्या आहेत, त्यात पुदिन्याची चटणीसुद्धा आहे. तर आपले इथे पनीर pakode हे तयार झालेले आहेत.
तुम्ही हे पनीर pakode म्हणजेच पनीरची भजी ही कशी बनवता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पण त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.